भाजप आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार जयकुमार गोरे यांनी दहिवडी येथे सोमवारी सकाळी पदयात्रा काढली फलटण चौक मायणी चौक मार्डी चौक सिद्धनाथ मंदिर या ठिकाणाहून बाजार पटांगण मार्गे ही पदयात्रा फलटण चौक येथे परत आली या पदयात्रेत भाजप कार्यकर्ते पदाधिकारी युवक महिला आणि युवती देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या फलटण चौकात आल्यानंतर शेवटच्या क्षणापर्यंत गाफिल राहू नका अशा सूचना त्यांनी कार्यकर्त्यांना दिल्या आज आपल्या दहिवडी शहरातल्या माझ्या सगळ्या सहकारी बांधवांनी माझ्या सगळ्या बहिणींनी सगळ्या युवक बांधवांनी होणाऱ्या निवडणुकीसाठी माझ्यासाठी आपण सगळ्यांनी आशीर्वाद मागितले मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो विश्वास आहे वीस आपण कमाचा पुढचं बटन लोकांच्या करून आपण प्रमुख निघून आहोत सगळ्यांचा भरसाभर या धैवरी शहराची निवडणूक आता मी जोडतोय आजपासून आपण गेला आले युद्धापासून या निवडणुकीमध्ये प्रचंड कष्ट घेतलंय माझी भूमिका आपल्या सगळ्यांची भूमिका पक्षांची भूमिका आपण लोकांच्या परत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे दोन दिवस झालेल्या आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे पाच वर्षचा प्रचार संपतो आणि एक दिवस या निवडणुकीतला सगळ्यात महत्वाचा दिवस आणि आज सगळ्या मेहनतीचा श्रेय घेण्यासाठी वीस तारीख आज त्याच्यापेक्षा महत्वाचा दिवस म्हणून माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे आता आपण पुन्हा एकदा लोकांच्या मग जावा एक शेवटचा दिवस आहे आता लोकांच्या जवळ जावा आपल्या दा आपली भूमिका पुन्हा एकदा लोकांना सांगा लोकांना विनंती करा वीस तारखेला आपण सगळ्यांनी बुधवार घराघरामध्ये काम करावं हो। सगळ्यांना मतदानासाठी मतकेला आणण्याची व्यवस्था करावी आणि प्रत्येक माणूस शेवटचा माणूस संपलेपर्यंत ही निवडणूक चालू असते लक्षात असून या सहा वाजून वाजल्यानंतर आणि शेवटचा मतदान संपल्यानंतर हे युद्ध ही निवडणूक आहे लक्षात ठेवा

ಸರ್ ಜವಾಬ್ದಾರಿ ಶೇಟ್ ಗೋವೇಗ ಸನ್ಮಾನ ಗಡಾ ಗಡಾ ವಿಕಾಸ್ ಸರ್ದಾನ ಅಂತ नीजी नीजी आज सगळ्या या ठिकाणी मोठ्या मोठ्या सगळे मला आहे शहरात एवढ्या आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो अंदाज प्रेम अंदाज आशीर्वाद आपल्या सोबत राहूया सेवेत नाही असा शब्द देतो आणि पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो आता मतदानापर्यंत असतील आणि सगळ्यांना बोलावून पोहोचवा एवढीच विनंती करतो आपण सगळे नेते मंडळ घेतला मध्ये आपण सगळ्या आपल्या लाडक्या बहिणी सहभागी झाला रॅलीमध्ये आपल्या सगळ्यांना नंगावर घेतो आणि वीस लाडकी आपण सगळ्यांनी तयारीला लागावं एवढंच सांगतो थांबतो जय हिंद जय आणि आपल्या सगळ्यांना माझी एक विनंती आहे आता या निवडणुकीतली दहिवली शेवटची आणि मतदारसंघातली शेवटची प्रश्न सभा साधारण साडेबारा एक वाजता वरुज मध्ये आपण नेहमी घेतो त्या गणपती मंदिराच्या समोर आहे मला वाटतं इथं आलेल्या सगळ्यांनाच शक्य असावं जणां शक्य आहे म्हणण्यापेक्षा सगळ्यांनी त्या स्थांता सभेला यावं सगळ्यांनी गणपतीचे आशीर्वाद घ्यावे आणि सगळ्यांनी मलाही आशीर्वाद द्यावे एवढंच संतून आग्रहाचं निमंत्रण तुम्हाला सांगता सभेसाठी देतो धन्यवाद